छत्रपती संभाजी महाराज नगरमध्ये औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी. छत्रपती संभाजी महाराज नगर येथील हिंदू द्वेष्टा क्रूरकर्मी औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीसाठी विश्व हिंदू परिषद बजरंग दल नवापूर प्रखंड यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्यामार्फत निवेदन दिले. उझबेक परकीय आक्रमक बाबरचा वंशज क्रूरकर्मी औरंगजेबाची कबर छत्रपती संभाजीनगर येथे आहे. वास्तविक औरंगजेबाचा मृत्यू अहिल्यादेवी नगर येथे झाला आहे. त्यानंतर त्यांचे प्रेत छत्रपती संभाजीनगर येथे आणून दफन करण्यात आले. औरंगजेबाने शिवगुरु तेग बहादूर यांची क्रूर हत्या केली आहे. शेख गुरु गोविंद सिंग यांच्या दोन बालसाहेबजाद्यांना फक्त मुस्लिम होत नाहीत म्हणून जिवंतपणी भिंतीत चिणून मारले गेले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची भयंकर यातनामय हत्या औरंगजेबाने केली. त्याने श्री काशी विश्वेश्वराचे मंदिर फोडले. मथुरेतील सुंदर मंदिरे उद्ध्वस्त केली. सोमनाथ मंदिराची तोडफोड केली. त्र्यंबकेश्वर, जेजुरीगड यावर हल्ले केलेत. हजारो हिंदूंची निर्घृण कत्तल करून त्यांच्या मृतदेहाचे ढीग गावाबाहेर रचलेत. छत्रपती शाहू महाराजांचे धर्म परिवर्तन करण्याचे अनेक प्रयत्न केले. तसेच मोठ्या प्रमाणावर हिंदू धर्मांतर घडवून आणलेत. अशा क्रूर आक्रमक औरंगजेबाची कुठलीही कबर किंवा स्मारक स्वतंत्र भारतात असणे गुलामगिरीचे प्रतीक आहे. त्यामुळे ही कबर पूर्णपणे नष्ट करावी अशी मागणी विश्व हिंदू परिषद बजरंग दलाने केली. अन्यथा पूर्वसूचना देऊन हिंदू समाज कारसेवेसाठी छत्रपती संभाजीनगरकडे कूच करेल आणि औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करेल असा इशारा निवेदनात देण्यात आला. या निवेदनावर प्रखंड मंत्री दर्शन दीपक पाटील, श्याम गावित, गोपी सेन, हेमंत शर्मा, निलेश ढोले, लखन गोसावी, अजय मोहने, गोविंद मोरे, हरीश पाटील, दर्शन ढोले, शंभू सोनार, राहुल दुसाने, संजय मोरे, पंकज सूर्यवंशी आदींच्या सह्या आहेत.
आज आम्ही विश्व हिंदू परिषद बजरंग दल प्रखंडतर्फे निवेदन दिलं आहे. संभाजीनगरला जे औरंग्याची कबर आहे ती तोडण्यासाठी आम्ही आज सर्व संघटना मिळून आम्ही आज निवेदन दिलं आहे की ती कबर लवकरात लवकर तोडावी आणि हिंदू बांधवांना न्याय मिळावा यासाठी आम्ही आज निवेदन देण्यात आलं आहे.
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.